Ramakrishna Hari Mauli, the TrueDeep talk या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. मी तृप्ती.
आणि मी दीप्ती.
तर आज आपण एक स्पेशल एपिसोड घेऊन तुमच्यासाठी आलो आहोत, vari of Hari.
हरी hari. तर मंडळी, आज आपण येऊन पोहोचलो आहोत देहू गावात, जिथून आपल्या तुकोबारायांची पालखीचं प्रस्थान होणार आहे. तर आज आपण वारकऱ्यांशी जरा थोडासा संवाद साधणार आहोत. तर चला मग.
तुकाराम महाराजांचा पालखीचा सोहळा आहे आज, कसं वाटतंय?
मोठा सोहळा आहे, त्यामुळे मोठा आनंद वाटतो. याची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. आम्ही संसाराचा संकल्प सोडून या वारीला आलेलो आहे. आता मोर काय चरणे ठेविले आनंद ते तसेच राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. आता या वारीमध्ये देव जसं ठेविला असेल आपला आनंदात राहावा.
हो, वा वा वा.
हा.
वारीमध्ये सगळा आनंद आहे. शेवटी पांडुरंगाला भेटायचंय हा उद्देश, सगळ्यात आनंद आहे.
हा, हे बघा, तुका म्हणे घालू तयावरी भार, वावो हा संसार देवा. पंढरीची दारे आल्यानो संसारा म्हणा.
पंढरीची
विनाचा सोयरा पांडुरंग. म्हणा.
विनाचा सोयरा पांडुरंग.
वाट पाय उभा किती आवडी, वाट पाय उभा कृपाळूचा तरी होता.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही कन्नड तालुका, जिल्हा संभाजीनगर, राहणार पिशोर.
अरे वा. माऊली, तुम्ही कुठून आलाय?
वासरी, कन्नड तालुका.
माऊली, तुमची कितवी वारी आहे ही?
माही काय झाले 30.
30 वर्ष झाले. घरनं कोण कोण आले तुमच्या?
मी एकटीच येत.
एकटं झालंय. आता कसं वाटतंय तुम्हाला, तुकोबारायांच्या पालखी प्रस्थानासाठी आलाय तुम्ही?
एकदम शांत वातावरण, एकदम चांगलं वाटतं, मन संपन्न झाल्यासारखं वाटतं.
शांत वाट. अरे वा. घरनं कोण कोण आले तुमच्या?
आमचे मालक आहे. नवरा बायको.
तुमचे मालक पण आलेत का? अरे वा वा वा.
दिंडी चालक आहे त्या.
होय, दिंडी चालक आहेत.
हा.
मग काय अभंग वगैरे येतो की नाही?
आणि मग
संसार संसार पंढरपुरात, हिना घेता कात पंढरपुरात, विना घेता कात.
टाळ्या वाजवा बाकीच्यांनी, टाळ्या वाजवा.
तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत, तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. बनर माळावरी तुका आनते नागर, बनर माळावरी तुका आनते नागर. जिजाऊ डोंगर कोई पाण्याची घागर,
कसं वाटतंय आज? कसं आहे वातावरण?
वातावरण छान आहे, खूप छान आहे.
खूप छान आहे. मग कोणी अभंग म्हणायला तयार आहे का?
हो हो, हो चालतंय.
अजून वातावरण छान करूयात.
नाम घेता का पेय, नाम घेता का पेय, धन्य तो को समर्थ, धन्य तो को समर्थ, धन्य तू को समर्थ, धन्य तू को समर्थ.
जी ही 30 वाऱ्या झाल्या आता.
काय भावना आहेत तुमच्या तुकोबारायांविषयी?
काय नाही, लय मोठा आनंद आहे. इथं आलं म्हणजे असं वाटतंय की अख्ख्या आयुष्यातच काहीतरी जीवनात काहीतरी विशेष झाला असं वाटतंय.
वा, मस्त, एकदम छान. कोण कोण आलंय तुमच्या कुटुंबात?
मी आलो, माझी मंडळी आली, माझा मुलगा आला, माझी सुनबाई आली, नातू आला.
अरे वा, सगळं घरदारच आलंय म्हणायचं.
हो, माझ्या घरामध्ये 17 माणसाचा परिवार आहे.
अरे वा,
17 माणसापैकी 16 माणसं माळकरी येते.
अरे वा वा,
हो, 2 मुलं सुंदर गातात, 2 नातू गातात.
अरे वा, म्हणजे तुमचं भजनी मंडळाचं की म्हणा.
हो, भजनी मंडळ.
कसं वाटतंय इथं आल्यावर? प्रसन्न वाटतं की नाही एकदम?
एकदम आनंद वाटते, आनंद.
वा, छान. बोलला की आता कशाला लाजायचंय, एवढे बोलले.
वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पावी पंढरी, डोळा पावी पंढरी, ज्ञान होय अज्ञानासी, ज्ञान होय अज्ञानासी, ऐसा वर या टीकेसी, ऐसा वर या टीकेसी, ज्ञान होय अज्ञानासी, ज्ञान होय अज्ञानासी, ज्ञान होय मुळा, ज्ञान होय मुळा, अतिमूर्खा त्या दगडा, त्या दगडा, अतिमूर्खा त्या दगडा, त्या दगडा, ज्ञान होय अज्ञानासी, ज्ञान होय अज्ञानासी.
सांगा, तुमचं नाव सांगा.
हो ना, चंद्रकला शंकरराव घाटूळ, परभणी.
किती वर्ष झालं वारी करताय?
18 वर्ष झाले.
अरे बापरे. आणि मग घरी घरी कोण कोण असतं?
घरी 2 सुना, 3 सुना, 3 लेक, 6 नातू.
मग सुना कुठे गेल्या?
गावाकडे.
तिकडे सोडून आलाय त्यांना.
मी आहे त्या.
असं बरं, एकटाच आलं तुम्ही?
नाही नाही, ते अधून मधून येतात ना, मालक येतात.
अरे वा वा वा.
आम्ही 18 वर्ष झाले माझी वारी.
18 वर्ष झाले का?
18. रत्नाची खान, धन्य ते कारण रत्नाची खान, जन्मला निदान सावता तो.
जन्मला सावता तो.
म्हणा म्हणा. सावता सागर प्रेमाचे आगर,
सावता सागर प्रेमाचे आगर.
सावता सागर प्रेमाचे आगर.
सावता सागर प्रेमाचे आगर.
घेतला अवतार माळ्या घरी,
घेतला अवतार माया घरी.
घेतला अवतार माळ्या घरी.
घेतला अवतार माया घरी.
नामा म्हणे त्यांचा जन्म सफळ झाला.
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 वंश उदरीला माळियाचा,
वंश उदरीला माळियाचा.
वंश उदरीला माळियाचा.
वंश उदरीला माळियाचा.
सावता सागर प्रेमाचे आगर,
सावता सागर प्रेमाचे आगर.
सावता सागर प्रेमाचे आगर.
सावता सागर प्रेमाचे आगर.
धरिला अवतार माळ्या घरी,
धरिला अवतार माळ्या घरी.
तू लहान हो लहान हो, येळ नाही बरी, येळ नाही बरी न माझे भरता राहत घरी, येळ नाही बरी न माझे भरता राहत घरी.
असं जरा पाहिजे.
अरे तू लहान हो लहान हो, येळ नाही बरी, कृष्णा लहान हो लहान हो, येळ नाही बरी, येळ नाही बरी न माझे भरता राहत घरी, येळ नाही बरी न माझे भरता राहत घरी.
अहो, तुम्ही पण ठेका धरा.
सासू जाती माझी मथुऱ्या बाजारी, सासू जाती मथुऱ्या माझ्या बाजारी, सासरा माझा दारात बसून राखण करी, सासरा माझा दारात बसून राखण करी. कृष्णा लहान हो लहान हो, ये नाही बरी, ये नाही बरी न माझे भरता राहत घरी, ये नाही बरी न माझे भरता राहत घरी. अरे तू लहान हो लहान हो, ये नाही बरी, कृष्णा लहान हो लहान हो, ये नाही बरी, ये नाही बरी न माझे भरता राहत घरी.
फुगड्या बिगड्या खेळू आपण. हा. आपण आता बघा, आता आपल्याला मिळायचीच जागा. रिक्षा वेळ घेतला तुमचा.
नाही, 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 आता मला घेऊन जा.